नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर dhyasvardichaacademy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे 4 ऑगस्ट आणि 4 ऑगस्टचे आपण महत्त्वाचे 20 प्रश्न दररोज सकाळी 6:30 वाजता पाहत असतो. मित्र हो, एकच टार्गेट आहे की स्पर्धा परीक्षा करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला मदत व्हावी या अनुषंगाने हा व्हिडिओ मी सुरू करत आहे. मित्र हो, आपण जर नवीन असेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब, लाईक आणि सर्वांना शेअर करा. ओके, आपण सुरू करूया आजचा पहिला प्रश्न. निम्नलिखित पैकी कोणत्या विधानात सत्यप्रियतेने लिहिलेले आहे? आता कोणतं विधान बरोबर आहे असा आपल्याला प्रश्न विचारलाय, तर ऑब्व्हियसली लक्षात ठेवायची गोष्ट आहे, खूप पॉईंट महत्त्वाचा आहे की बाबा विधान कोणतं करेक्ट आहे. ठीक आहे, तर नीती आयोग बघा, हा जर पाहायला गेला तर सिंपल फंड आहे की कोणतं विधान बरोबर आहे आपल्याला असा प्रश्न विचारलेला आहे, कारण की हे विधानसुद्धा अशा प्रकारचे सुद्धा प्रश्न येऊ शकतात, त्यासाठी मी घेतलेला आहे. तर सहाव्या वित्त आयोगाचा कार्यकाल 1 एप्रिल 2026 ते 31 मार्च 2031 आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. सहाव्या राज्य वित्त आयोगाचा कार्यकाल 1 एप्रिल 26 ते 31 मार्च 2031 पर्यंत आहे. आता हा प्रश्न येण्याचा मूळ कारण काय आपण डिटेल पाहूया. लक्षात ठेवा की राज्यपाल CP Radhakrishnan यांनी डॉक्टर नितीन करीर यांच्या सहाव्या महाराष्ट्र राज्य वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी नियुक्ती केली आहे. ही नियुक्ती 31 जुलै 2025 रोजी करण्यात आली. अधिकृत अधिसूचना गुरुवारी 31 जुलै रोजी प्रसिद्ध करण्यात आली. सहाव्या राज्य वित्त आयोग पुढील 5 वर्षांनी अस्तित्वात राहणार आहे. 1 एप्रिल 26 ते 31 मार्च 2031 या कालावधीसाठी समिती निश्चित करण्यात आली आहे. डॉक्टर नितीन करीर हे 1988 बॅचचे महाराष्ट्र कॅडेटचे IAS अधिकारी असून त्यांनी माजी मुख्य सचिव व अतिरिक्त मुख्य सचिव वित्त विभाग म्हणून कार्य केलेले आहे. महाराष्ट्राचे माजी मुख्य सचिव सुद्धा होऊन गेले, लक्षात ठेवा. CP Radhakrishnan यांनी त्यांची निवड केलेली आहे. ठीक आहे, ओके. पुढे दुसरा प्रश्न, 71वा प्रश्न विचारला. 71 राष्ट्रीय चित्रपट पुरस्काराच्या वेळी सर्वोत्कृष्ट फीचर चित्रपट कोणत्या चित्रपटाला मिळाला आहे? मित्र हो, प्रश्न खूप सुंदर आहे. फीचर चित्रपट कोणाला मिळाला आहे? तर 12th फेलला मिळालेला आहे. इन डिटेल पाहूया आपण इतर सर्व गोष्टी. सर्वोत्कृष्ट documentary God Vulture and Human, Culture and Human, व सर्वोत्कृष्ट कल्चर फिल्म टाइमलेस तमिळनाडू, सर्वोत्कृष्ट मराठी सिनेमा श्यामची आई, सर्वोत्कृष्ट हिंदी सिनेमा कथल, ॲक्शन सिनेमा हनुमान, सर्वोत्कृष्ट कोरिओग्राफी वैभवी मर्चंट रॉकी और रानी का प्रेम कहानी, सर्वोत्कृष्ट म्युझिक दिग्दर्शक हर्षवर्धन रामेश्वरम ॲनिमल सिनेमा, सर्वोत्कृष्ट साऊंड डिझाईन ॲनिमल, सर्वोत्कृष्ट सिनेमॅटोग्राफर प्रसन्नता महापात्रा the Kerala story, सर्वोत्कृष्ट playback singer female Shilpa Rao, Marathi बालकलाकार कबीर कंडरे जिप्सी, त्रिशा ठोसर, श्रीनिवास पोकळे आणि भार्गव. सर्वोत्कृष्ट अभिनेत्री राणी मुखर्जी, मिसेस चॅटर्जी वर्सेस नॉर्वे. सर्वोत्कृष्ट अभिनेता शाहरुख खान, जवान फिल्म आणि विक्रांत मेसी ट्वेल्थ फेलसाठी, दोघांना मिळाल्या मित्रांनो. सर्वोत्कृष्ट लहान मुलांचा सिनेमा नाळ 2. सर्वोत्कृष्ट डेब्यू फिल्म दिग्दर्शक आशिष भेंडे, ठीक आहे, आणि फीचर फिल्म ट्वेल्थ फेल. सगळं डिटेल सांगितलं मित्र हो, आपण परिपूर्ण वाचून काढावं. ठीक आहे. नेक्स्ट तिसरा, मालेगाव बॉम्बस्फोट केव्हा घडला असा प्रश्न विचारला होता, तर तो 2008 मध्ये घडला होता. ठीक आहे. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणात चर्चेतील मुद्दे. 29 सप्टेंबर 2008 रोजी मालेगाव भीषण बॉम्बस्फोट रमजानच्या महिन्यात झाला होता. 6 लोकांचा मृत्यू, 100हून अधिक जखमी. तपास अँटी टेररिझम स्क्वॉड ATS कडे होता. साध्वी प्रज्ञा सिंह ठाकूर आणि कर्नल पुरोहित यांना अटक. 31 जुलै 25 रोजी सर्वांची निर्दोष सुटका. मुंबईतील विशेष NIA न्यायालयाने न्यायाधीश AK Lahoti यांच्या अध्यक्षतेखाली 7 आरोपींना निर्दोष मुक्त करण्यात आलेलं आहे. हे सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. चौथा प्रश्न, नुकतेच निधन पावलेले प्रमिलाताई मेढे यांना कोणत्या विद्यापीठाने डिलीट पदवी प्रदान केली होती? नुकतेच यांचं निधन झाले, लक्षात ठेवा, प्रमिलाताई मेंढे यांचं. तर त्यांना कोणत्या विद्यापीठाने आपल्याला प्रश्न विचारलाय की डिलीट पदवी दिली होती, तर SNDT विद्यापीठाने दिली होती. SNDT स्थापना मित्र महर्षी कर्वे यांनी 1916 मध्ये केलेली आहे आणि त्याला वैधानिक दर्जा 1951 मध्ये मिळाला होता. हे संपूर्णपणे माहीत असणं आवश्यक आहे. ठीक आहे, आपण डिटेल पाहूया. प्रमिलाताई मेढे यांचे निधन, व्यक्तिविशेष. प्रमिलाताई मेढे 8 जून 1929 नंदुरबार जन्म, 31 जुलै 25 नागपूरमध्ये मृत्यू. ठिकाण राष्ट्रसेविका समितीचे मुख्यालय अहिल्या मंदिर नागपूर. शेवटची इच्छा देहदान पार्थिव एम्सला सुपूर्त. संघ व समिती योगदान, समाजसेवा आणि राष्ट्रसेवा यांना जीवन समर्पित. 1978 ते 2003 25 वर्ष राष्ट्रसेविका समितीच्या प्रमुख कार्यवाहिका, 3 पासून सहप्रमुख संचालिका, 6 ते 12 प्रमुख संचालिका म्हणून कार्यरत. पूर्वोत्तर भारतात कठीण काळात महिलांना समितीशी जोडले. सन्मान गौरव SNT महिला विद्यापीठ मुंबई यांनी दिलीप पदवी प्रदान करून गौरव करण्यात आला होता त्यांचा. ठीक आहे, नेक्स्ट प्रश्न. ठीक आहे, बघा प्रश्न असा आहे की आपण किरण देसाई थोडंसं पाहायला गेलं, मग 6चा त्यांना बुकर प्राईज मिळाला, the heritage of loss. Direct प्रश्नच्या अगोदर मी काही पॉईंट्स येतो कादंबरीसाठी. ठीक आहे, यांची आई सुद्धा लेखिका होत्या आणि ह्या लेडीज आहेत लक्षात ठेवा. तर यांची आई सुद्धा लेखिका होत्या आणि ते मरताना त्यांना सांगितलं की बाबा तू काही हो पण तू लेखिका होऊ नको. पण त्यांना हा बुकर पुरस्कार त्यांना मिळाला the heritage of लॉससाठी. ठीक आहे, त्यांनी आईची इच्छा पूर्ण केली असं म्हटलं जातं. ठीक आहे, आपण प्रश्न घेतोय the lioness of Sonia and Sunny या कादंबरीच्या लेखिका कोण आहेत? तर किरण देसाई या त्याच्या लेखिका आहेत. आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे मित्र हो, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन, कंबोडिया थायलंड या दोन देशादरम्यान कोणत्या मंदिरावर वाद निर्माण झाला आहे? तर कोणत्या मंदिरावर वाद निर्माण झाला तर पाहायला गेलं प्रेह विहार मंदिर याच्यावरून वाद झाला आहे. डिटेल पाहूया आपण. मंदिर प्रेह विहार मंदिर, मंदिर स्थान कंबोडिया थायलंड सीमेजवळ डांगरेक पर्वता रांगामध्ये. हे मंदिर भगवान शिव यांना समर्पित असून खेमर साम्राज्याच्या काळात 11वे शतक बांधले गेले. थायलंडचा दावा केला की मंदिर डोंगराळ प्रदेशात आहे म्हणून तो भाग थायलंडचा आहे. 1962 आंतरराष्ट्रीय न्यायालयाचा निकाल दिला की प्रेह विहार मंदिर कंबोडियाचाच आहे. यावरून नेहमी भांडणं होत राहतात. ठीक आहे, ओके. शिव मंदिर आहे असं म्हटलं जातं इथे, लक्षात ठेवा. ठीक आहे, शिव यांना समर्पित असून खेमर साम्राज्याच्या काळात हे बांधलं गेलेलं आहे. नेक्स्ट सातवा प्रश्न, भारतीय राष्ट्रीय फुटबॉल संघाचे नवीन प्रशिक्षक खालीलपैकी कोण झाले आहेत? असा आपल्याला प्रश्न विचारला आहे की नवीन प्रशिक्षक कोण झालेले आहे. ठीक आहे, आपण इन डिटेल पाहूया कोण झालेत पाहूया मित्र हो. तर उत्तर आहे खलीद जमील झालेले आहे. 13 वर्षांनी एका भारतीय प्रशिक्षकाची नियुक्ती करण्यात आली. अखिल भारतीय फुटबॉल महासंघाने जाहीर केलेली नियुक्ती. सेवियो मेडेएरा नंतर 11-12 काळात होते, नंतर भारतीय प्रशिक्षक म्हणून जमील यांची निवड. त्यांच्याबद्दल थोडंसं महत्त्वाचं, मध्य आशियाई फुटबॉल संघटना नेशन्स कप स्पर्धेपासून जमील यांचा कार्यकाल सुरू होणार. 48 वर्षाचे वय, राष्ट्रीय संघाचे सर्वात तरुण प्रशिक्षक ठरणार. खेळाडू 90 ते 2008 या काळात त्यांची कारकीर्द आहे. ठीक आहे, आपण पाहतोय आठवा प्रश्न, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ कितवा वर्धापन दिन साजरा करत आहे? तो उत्तर आहे 63वा वर्धापन दिन साजरा करत आहे. डिटेल पाहूया. 1 ऑगस्ट 25 रोजी 63वा वर्धापन दिन साजरा करत आहे. महाराष्ट्र सरकारची प्रमुख औद्योगिक पायाभूत सुविधा विकास संस्था MIDC 1 ऑगस्ट 1962 स्थापना, मुख्यालय मुंबई, ब्रीदवाक्य उद्यमच सकल समृद्धी, नियोजित आणि पद्धतशीर औद्योगिक विकासासाठी औद्योगिक क्षेत्राची निर्मिती, औद्योगिक क्षेत्रांच्या विकासात विशेष नियोजन प्राधिकरण म्हणून काम करणे. MIDC मार्फत 300हून अधिक औद्योगिक वसाहतींचा विकास, देशाच्या एकूण औद्योगिक उत्पादनातील 15% हिस्सा आणि उद्योगमंत्री सध्या महाराष्ट्राचे उदय सामंत आहेत. पुढं आलमट्टी धरण कोणत्या राज्यात आहे? तर प्रश्न विचारला 9वा, उत्तर आहे कर्नाटक. आलमट्टी धरण उंची वाढवणे विरोधामुळे सध्या खूप चर्चेत आहे. तो कृष्णा नदीवर आहे. अलमट्टी विजापूर जिल्हा कर्नाटकमध्ये आहे. विजापूर बागलकोट जिल्ह्याच्या मध्ये आहे. लालबहादूर शास्त्री धरण त्याचं नाव आहे. धरणाच्या उंची वाढवून महाराष्ट्र, आंध्र प्रदेश आणि कर्नाटकमध्ये विवाद सुरू आहे.
यामध्ये एक जलविद्युत प्रकल्प आहे, जुलै 5 मध्ये तो पूर्ण झालेला आहे. ठीक आहे, ओके. 10वा प्रश्न, सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार टिंबटिंब रोजी माधुरी हत्तीणीला गुजरातमधील Vantara हत्ती संवर्धन केंद्रात हलवण्यात आले. केव्हा हलवण्यात आले असा आपल्याला प्रश्न विचारला मित्र हो, तर उत्तर आहे 28 जुलै 2025 रोजी हलवण्यात आले. आपण इन डिटेल पाहूया. माधुरी हत्ती प्रकरण, नांदणी, शिरोळा तालुका, जिल्हा Kolhapur. माधुरी किंवा महादेवी म्हणतात. 33 ते 36 वर्षापासून नांदणी येथील जैन मठात होती. हत्तीचा उपयोग धार्मिक मिरवणुका, उत्सव, सामाजिक उपक्रमासाठी होत होता. पेटा है ना, people for the ethical treatment of animal ने दावा केला की माधुरी हत्ती साखळदंडाने बांधून ठेवली जात होती, त्यामुळे त्रास वन होता, त्यासाठी ते वनतारामध्ये पाठवण्यात आले. ठीक आहे, Vantara सध्या चर्चेत आहे. Vantara star of the forest, Gujarat, Jamnagar 3000 acre जागेत पसरलेले आहे. रिलायन्स इंडस्ट्रीज आणि रिलायन्स फाउंडेशनने भारत आणि परदेशात जखमी, शोषित आणि धोक्यात आलेल्या प्राण्यांचे बचाव, उपचार, काळजी आणि पुनर्वसन करण्यासाठी Vantara हा एक छत्र उपक्रम सुरू करण्याची घोषणा केली आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा, पेटा कायद्यानुसार त्यांना पाठवण्यात आलेले आहे. ठीक आहे, सुप्रीम कोर्टने दावा केला आणि त्यानुसार त्यांना पाठवण्यात आलेलं आहे. ठीक आहे, पुढं 11वा, महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्रालय खाते आता कोणाकडे सोपवण्यात आलेले आहे असा आपल्याला प्रश्न विचारला आहे, तर उत्तर आहे दत्ता भरणे यांच्याकडे सोपवण्यात आले आहे. भारताची कोणती संस्था ऑपरेशन सिंदूर आणि कॅप्टन शुभांशु शुक्ला यांच्यावर दोन विशेष अभ्यासक्रम मॉड्यूल तयार करत आहे? तर NCERT करत आहे. 13वा, फॉर्च्यून ग्लोबल 500 यादीत 25 साली रिलायन्स इंडस्ट्री कोणत्या स्थानावर आहे? तर ती 88व्या क्रमांकावर आहे. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावर कोणते आर्थिक निर्बंध लादले आहेत? तर उत्तर पाहायला गेलं 25% आयात शुल्क आणि दंडात्मक कारवाई दोन्ही लादण्यात आले आहे. भारतातील पहिला AI ready cloud संगणक जिओ PC कोणत्या कंपनीने लॉन्च केला आहे? तर रिलायन्स जिओने लॉन्च केला आहे. 16वा, भारतीय लष्करातील माजी सैनिकांना त्यांचे पेन्शन मिळावे, सोपे व्हावे यासाठी संरक्षण मंत्रालयाने कोणती प्रणाली सुरू केली आहे? स्पर्श. पुढे 17वा, इंडस्ट्री कॉलेज प्रीमियर लीगचे ब्रँड अँबॅसेडरपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर युवराज सिंग यांची नियुक्ती करण्यात आली आहे. भारत सिंगापूर लष्करी सराव बोल्ड कुरुक्षेत्र कितवी आवृत्ती आहे? तर ती 14वी आवृत्ती आहे. 19वा प्रश्न, भारतीय लष्कराने नवीन नेव्ही उपप्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पुष्पेंद्र सिंग यांची नियुक्ती करण्यात आली आहे. 20वा प्रश्न, दरवर्षी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती कधी साजरी केली जाते? तर मित्र हो लक्षात ठेवा, 1 ऑगस्ट रोजी साजरी केली जाते. आणि आजचा प्रश्न, निसार उपग्रह कोणत्या ठिकाणाहून प्रक्षेपित करण्यात आला आहे? ऑप्शन आहे श्रीहरिकोटा, चांदीपूर, दोन्ही यापैकी नाही. आपल्याला उत्तर सांगायचं आहे की निसार उपग्रह कोणत्या ठिकाणाहून प्रक्षेपित करण्यात आलेला आहे. ठीक आहे मित्रो, आज आपण इथेच थांबू. उद्या याच टाइम रोजी याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद. Thank you.